स्वराची आई स्वराला आवाज देते. स्वरा, स्वरा. काय गं आई? अगं तयारी कर, आपल्याला आतूकडे जायचं आहे. स्वरा आईच्या रूममध्ये जाते आणि विचारते, आई आतूकडे का जायचं आहे गं? आई, स्वरू केतन दादासाठी चांगलं स्थळ आलं आहे आणि त्यासाठी आतूने आपल्याला तिकडे बोलावलं आहे आणि तिकडे गुरुजी पण येणार आहे. बघू ते काय म्हणताय या स्थळाबद्दल. स्वरू, चल आवर लवकर, मग निघूया. स्वरा, हो आई, एका मिनिटात रेडी होते. काही वेळाने ते आतूच्या घरी जायला निघतात. रस्त्याने ट्रॅफिक असल्यामुळे उशिरा पोहोचतात. विकासराव मुलीबद्दल स्वराच्या फॅमिलीला सांगत असतात. मुलगी स्वभावाने चांगली आहे, हडपसरची आहे, डिग्री कंप्लीट आहे. तिचे बाबा बी एस एन एलला होते, आता रिटायर्ड झाले मागच्या महिन्यामध्ये. तपास केला तर सगळं काही चांगलंच समजलं. पण आज गुरुजीकडून दोघांची पत्रिका जुळते का बघूया. मायाताई गुरुजींना पत्रिका देतात. गुरुजी दोघांच्या पत्रिका चेक करतात. बराच वेळ पाहत असतात. पाहून झाल्यानंतर सांगतात, सगळं काही चांगलं आहे. दोघांची पत्रिका जुळत आहे. साडेसव्वीस गुण पडत आहे. लग्न करायला काही हरकत नाही. गुरुजींचं बोलणं ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. मायाताईंना तर खूप आनंद झाला होता. पण त्यांच्या हातात सागरची पत्रिका असते. त्या पत्रिकाकडे बघून त्यांचं हसू गायब होतं आणि त्यांना टेन्शन येतं. त्यांचा पडलेला चेहरा बघून गुरुजी त्यांना विचारतात, मायाताई काय झालं, तुम्हाला आनंद नाही झाला का? गुरुजी मला खूप आनंद झाला. आणि त्या बोलायच्या थांबतात. काय झालं ताई? गुरुजी ही माझ्या लहान मुलाची पत्रिका आहे. त्याची पत्रिका पण चेक करा ना, म्हणजे लग्न कधी निघेल. गुरुजी, हो हो ताई, नक्की चेक करतो, द्या मला. गुरुजी सागरची पत्रिका चेक करतात. बराच वेळ होतो पण गुरुजी काही बोलत नाही. मायाताई विचारतात, काय झालं गुरुजी, काही प्रॉब्लेम आहे का? मायाताई, काळजी करायचं काहीच काम नाही. तुमच्या लहान मुलाचे लग्न पण निघत आहे. त्याला गुरु पण चांगला आहे. सगळं काही चांगलं आहे पत्रिकेमध्ये, पण एक प्रॉब्लेम आहे. मायाताई काळजीने विचारतात, काय प्रॉब्लेम आहे गुरुजी? मायाताई, सागरचं लग्न अचानक होईल आणि तुमच्या जवळच्या नातेवाईकांची मुलगी असेल. खूप घाईगडबडमध्ये लग्न होईल सागरचं. हां, आता त्याचा स्वभाव सगळ्यांना माहिती आहे, पण लग्न झाल्यानंतर जसा संसारामध्ये रमेल तसा तो आणि त्याची होणारी बायको एकमेकांना समजून घेतील आणि त्यांचा संसार पण खूप बहरेल. खूप प्रेम करतील एकमेकांवरती दोघं. गुरुजींचं बोलणं ऐकून सगळे शॉक होते, कारण सागर तर मुलींशी जास्त बोलायचा नाही आणि गुरुजी त्याच्याबद्दल खूप काही काही बोलून गेले होते. स्वरा पण गुरुजीचं बोलणं ऐकत होती. तिला पण शॉक लागतो. ती मनातच विचार करत म्हणते, हे देवा, या मॉन्स्टरची बायको कोण असेल, तिच्यावर तुझी कृपादृष्टी असू दे देवा. कोण असेल ती बिचारी काय माहिती. काही वेळाने गुरुजी निघून जातात. घरातील सगळे बोलत असतात, मुलगी बघून घेऊ, कधी जायचं? मायाताई म्हणतात, आपण उद्याच जाऊया त्यांच्याकडे, मी कळवते त्यांना फोन करून. विकासराव, हो माया, तू कॉल करून कळव त्यांना, म्हणजे ते तयारी करतील. मायाताई काहीतरी विचार करत शांत बसलेल्या असतात.
विकासराव म्हणतात, माया फोन करते ना? मायाताईंचं लक्ष नसतं, ते पुन्हा आवाज देतात. स्वरा आतूला हलवत म्हणते, आतू मामा काय म्हणताय बघ. मायाताई भानावर येतात. विकासराव म्हणतात, माया एवढा कसला विचार करत होतीस? अहो ते मी आपल्या सागरचा विचार करत होती. म्हणजे बघा ना, सागर कसा आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण आता गुरुजी जे काही बोलून गेले त्या सगळ्या गोष्टी त्याच्या विरुद्ध आहे. कसं होईल माझ्या सागरचं, मला तर काहीच कळत नाहीये. माझ्या मनात विचार पण येऊन गेला, उद्या सागर एका मुलीला घेऊन येईल आणि म्हणेल मला हिच्यासोबत लग्न करायचं आहे. विकासराव, माया अगं काय विचार करते तू? आपला सागर स्वभावाने कडक असला तरी आपण दिलेले संस्कार जाणून आहे. मला नाही वाटत तो असलं काही करेल. तू उगाच टेन्शन घेतेस. आपल्या सागरला पण खूप चांगली मुलगी मिळेल त्याला समजून घेणारी. आणि तू सागरचा विचार आता तरी बाजूला ठेव आणि केतनला आलाय त्या स्थळाबद्दल विचार कर आणि उठ लवकर आणि मुलीकडे कळव. मायाताई, हो हो मी कळवते. काही वेळाने स्वरा आणि तिची फॅमिली जेवण करून घरी जायला निघतात. घरी पोहोचल्यावर रेखाताई विचार करत शांत सोफ्यावर बसलेल्या असतात. त्यांना विचारात बघून किशोरराव म्हणतात, रेखा कसला विचार करत आहेस? अहो मी ना आपल्या स्वराबद्दल विचार करत आहे. स्वराबद्दल काय विचार करते तू? अहो मी काय म्हणते, केतनचं लग्न फिक्स झाले की आपण आपल्या स्वराचं लग्नाचं बघायचं का? स्वरा फ्रेश होऊन हॉलमध्ये येत असते आणि ती आईचं बोलणं ऐकते आणि म्हणते, आई आता तुझं काय सुरू झालं नवीन? तुला मी आधीच सांगितलं होतं ना, माझं शिक्षण कंप्लीट झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही आणि आता लग्नाचा विचार कसा गं तुझ्या डोक्यात आला? आई स्वराला जवळ बोलावतात आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, स्वरा अगं लग्न तर करावंच लागतं ना सर्वांना आणि आपल्या गाठी तर देवानेच आधी बांधलेल्या असतात. तुझ्या दैवत पण चांगला मुलगा असेल. जा गं आई तू, तुझ्याशी बोलण्यात काही अर्थ नाही. स्वरा पाय आपटत रूममध्ये निघून जाते. मायाताई सागरला फोन करून केतनच्या लग्नाबद्दल सांगत असतात. सागरला पण ऐकून खूप आनंद होतो. सागर, लग्न जमले की तुला यावं लागेल. हो गं आई, मी नक्की येईल. बराच वेळ बोलून फोन ठेवतात. दुसऱ्या दिवशी केतनची फॅमिली मुलीला मानसीला पाहायला गेले. सगळ्यांना मुलगी आवडली. केतन आणि मानसी पण बराच वेळ एकमेकांशी बोलून स्वभाव समजून घेण्याचा प्रयत्न करत होते. केतनच्या बाबांनी मानसीच्या बाबांना होकार कळवला आणि लग्नाची पुढची बोलणी सुरू केली. रेखाताईने मायाताईंना सांगून स्वराला पण लग्नासाठी तयार केले. सगळ्यांनी फोर्स केल्यामुळे स्वरा लग्न करण्यासाठी तयार झाली. स्वरासाठी पण एक चांगलं स्थळ चालून आलं. स्वराची लग्न करायची इच्छा नव्हती, घरच्यांसाठी ती तयार झाली. स्वराला पाहायला आलेला मुलगा सगळ्यांना खूप आवडला. स्वरा तर शांत होती. काय करू आणि काय नाही असं स्वराला झालं होतं. स्वरा, आरती स्वराची बेस्ट फ्रेंड, मला तर काहीच कळत नाहीये गं. खरं तर मला लग्न करायचं नाहीये, पण घरात सगळ्यांना तुषार खूप आवडले आहेत. पण आरती मला तुषारबद्दल काहीच फिलिंग येत नाही गं. आरती, स्वरा अगं आधी असंच होतं, पण तू म्हणते ते खरं आहे. तुझं लग्न करायची इच्छा नाही. तू लग्न झाल्यावर तुषारसोबत मिळून मिसळून संसार करशील की नाही गं? मला काय वाटतं स्वरा, तुला लग्न करायचं नाही तर मावशींना सांग ना. स्वरा, आरती मी सांगितलं गं, पण माझं कुणी ऐकत नाही.
बरं ते सोड, आपली पुढची व्हिजिट कुठे जाणार आहे माहिती आहे का? आरती, हैदराबादला जायचं आहे आपल्याला. स्वरा एकदम आनंदी होऊन, किती भारी ना आरती, हैदराबादला गेलो की रामोजी फिल्म सिटी पण पाहायला मिळेल. खूप धमाल करूया आपण तिकडे. आरती, हो स्वरा, आपण खूप एन्जॉय करू. बरं चल घरी जाऊया. स्वरा, हो चल. आणि त्या एकमेकांना बाय बोलून घरी निघून जातात. घरी आल्यावर फ्रेश होते आणि आईला सांगून आतूकडे जाते. स्वरा काही वेळातच आतूकडे पोहोचते. तिचा आनंदी चेहरा बघून आतू तिला म्हणतात, माझी स्वरू खूप हॅपी आहे वाटतं आज. काय गं, तुषारमुळे हॅपी आहेस का? नाही गं आतू, मी तर वेगळ्या कारणासाठी हॅपी आहे. ते म्हणजे मी हैदराबादला जाणार आहे. आमच्या कॉलेजची व्हिजिट आहे तिथे. ओ, हे कारण आहे तर माझ्या स्वरूच्या हॅपी असण्याचे. मला वाटले तुषार भेटायला आला असेल म्हणून हॅपी असेल. आतू तू पण ना. बरं स्वरू, माझं एक काम करशील? अगं आतू, एक काय दोन काम करेल, सांग काय काम करायचं आहे. स्वरू, म्हणजे बघ आता तू हैदराबादला जाते तर माझ्या सागरसाठी मी काही खायचं सामान देईल तुला, घेऊन जाशील का? स्वरा थोडं टेन्शनमध्ये हसत आतूला हो म्हणते. खरं तर तिला सागरला भेटायचं नव्हतं, पण आतूसाठी ती सामान द्यायला जाणार होती. काही वेळाने स्वरा निघून जाते. मायाताई सागरला फोन करून सांगतात, सागर आपल्या स्वराचं लग्न जमले आहे. आईचं बोलणं ऐकून सागरला आश्चर्य वाटतं आणि तो आईला म्हणतो, स्वरा एवढ्या लवकर लग्नाला कशी तयार झाली? आणि कोण असेल तो बिचारा या स्वरासोबत लग्न करायला तयार झाला, विसारा कुठला. अरे सागर, असं काय बोलतोय स्वराबद्दल? किती समंजस आहे आपली स्वरा आणि मुलगा पण खूप छान आहे. सगळं काही व्यवस्थित आहे. आपल्या स्वराला कसलंच टेन्शन नाही. हं आई, पण स्वराला आवडला का मुलगा? हो रे सागर, तिला आवडला म्हणून तर मामांनी पुढे बोलणी केली ना. आणि हो सागर, स्वरा एक दोन दिवसामध्ये हैदराबादला येणार आहे. तिच्या कॉलेजची व्हिजिट आहे तर. तुला वेळ मिळाला तर स्वराला नक्की भेटायला जाशील. आणि हो, स्वराजवळ तुझ्यासाठी थोडंफार खायचं सामान देणार आहे, ते घेशील स्वराकडून. आई कशाला पाठवते त्या स्वराजवळ, तुला तर आधीच माहिती आहे तिचं आणि माझं काही पटत नाही, तरी तू तिच्याजवळ सामान पाठवते आहेस. अरे सागर, असं काय बोलतोस, एवढी पण वाईट नाहीये ती. आणि आता तरी चांगलं बोल तिच्यासोबत, लग्न झालं की तिच्या घरी गेल्यावर जास्त बोलणं नाही होणार स्वरासोबत. बराच वेळ बोलून फोन ठेवतात. स्वराची पॅकिंग चालू होती. सगळं काही व्यवस्थित ठेवलं होतं. उद्या सकाळी तिला हैदराबादला निघायचं होतं. तिचे बाबा तिला रेल्वे स्टेशनला सोडायला गेलेले. कॉलेजचे फ्रेंड्स आले होते. स्वराचे बाबा तिला बाय बोलून निघून जातात. काही वेळाने ट्रेन हैदराबादला जायला निघते. ट्रेनमध्ये फ्रेंड्ससोबत खूप धमाल करत होते. साँग म्हणत होते, गेम्स खेळत होते, असा त्यांचा प्रवास चालू होता. बराच प्रवास करून ते पोहोचतात. स्वरा घरी कळवते पोहोचले म्हणून आणि तिच्या कॉलेजच्या व्हिजिटच्या कामाला लागते. त्या गडबडीमध्ये पूर्णपणे विसरते की आतूने सागरसाठी सामान दिलं आहे. ती सागरला स्वतः आज फर्स्ट टाइम कॉल करत होती. रिंग जाताच स्वराला धडकी भरत होते. ती मनातच विचार करते, आता या मॉन्स्टरसोबत काय बोलावं काही कळत नाही. ती विचारात असताना सागर कॉल रिसीव्ह करतो. हॅलो, मी स्वरा बोलते. हां बोल स्वरा. सागर, तू कसा आहेस? तब्येत कशी आहे तुझी? स्वराने विचारल्यामुळे त्याला शॉक लागला, पण नॉर्मल होत मी ठीक आहे, तब्येत पण चांगली आहे. तू कशी आहेस?
मी एकदम मस्त. तू आलीस का इकडे? हो, मला येऊन एक आठवडा झाला. कामाच्या गडबडीत तुला कॉल करायचा विसरले. आणि आतूने तुझ्यासाठी पार्सल दिलं आहे, ते तुला द्यायचं आहे. तू कुठे येशील घ्यायला? स्वरा मला तर वेळ नाहीये, पण मी तुला ॲड्रेस पाठवतो, तिथे येशील का तू पार्सल घेऊन? स्वरा थोडं वाकडं तोंड करत हो येईल ना द्यायला, पाठव मला ॲड्रेस. आणि ते फोन ठेवतात. सागर स्वराला मेसेज करून ॲड्रेस सेंड करतो. सुट्टीच्या दिवशी स्वरा सागरने पाठवलेल्या ॲड्रेसला जाते आणि तिथून त्याला कॉल करते. सागर वैभवला सांगतो, मला पार्सल आणायला जायचं आहे, तर तू क्लासला जाशील कदाचित मला लेट होईल यायला. स्वराने आज सुंदर असा अनारकली ड्रेस घातलेला असतो, त्यात ती खूप सुंदर दिसत होती. सागर पण तिथे पोहोचतो. तो रस्ता क्रॉस करत असताना त्याला आईचा फोन येतो. तो फोनवर बोलता बोलता स्वराकडे पाहतो. स्वरा पण त्याच्याकडे पाहत असते. सागर तिला सांगतो, तिथेच थांब मी आलो. स्वरा त्याला थंब दाखवून हो म्हणते. सागर पण टी शर्ट आणि जीन्समध्ये खूप हँडसम दिसत होता. सागर तर स्वराला बघून ब्लँक होतो. तो आईशी बोलता बोलता बोलून जातो, किती निरागस आहे आणि नाजूक परीसारखी दिसतेय ही. आई त्याला विचारतात, सागर काय बोललास तू? तो भानावर येत, नाही गं काही नाही. आई स्वरा समोरच उभी आहे, तो तिच्याजवळच जातोय मी. चल मी ठेवतो फोन. सागर स्वराजवळ येतो. हॅलो स्वरा. हॅलो सागर. हे घे तुझं parcel. Thank you Swara. Welcome Sagar. Swara congratulation, लग्न ठरलं ना तुझं? हो thank you Sagar. By the way Swara, तू एवढ्या लवकर लग्न करशील असं वाटलं नव्हतं मला. सागर खरं तर मला लग्न करायचं नव्हतं, पण सगळ्यांनी समजावलं आणि मुलाच्या घरच्यांचे स्वभाव पण चांगले आहेत म्हणून मी तयार झाली. बरं इथून कशी जाणार आहेस? ऑटो नाहीतर बसने जाईल. थांब मी सोडतो तुला. ओके चालेल. आज सागर फर्स्ट टाईम एका मुलीला त्याच्यासोबत गाडीवर घेऊन जाणार होता. जो सागर ज्याला मुलींबद्दल खूप चीड आणि गैरसमज आहे तोच सागर आज स्वराला सोडायला जाणार होता. सागर आणि स्वरा जायला लागतात. तोच वैभव आणि त्याचे क्लासचे फ्रेंड्स बाहेर टपरीवर चहा पीत असतात. ते सागरला स्वराबरोबर पाहतात आणि म्हणतात, बघा हा छुपे रुस्तम, क्लासमध्ये सगळ्या मुली त्याच्यावर मरतात आणि हा दुसऱ्या मुलीला पटवून गाडीवर फिरवतोय. वैभव त्याच्या मित्रांना समजावतो, अरे ती त्याच्या मामाची मुलगी आहे रे, तुम्ही दुसरा विचार करताय. सागरची गाडी जशी त्याच्या मित्रांच्या समोर येते. सागरचा एक मित्र गाणं म्हणतो, या मामाच्या पोरीला एका झटक्यात पटवली. ते गाणं ऐकून सागरला वेगळं वाटतं, स्वराला पण वेगळं वाटतं, पण ते एकमेकांशी काहीच न बोलता निघून जातात. सागर स्वराला सोडून येतो. त्याचे फ्रेंड्स बसलेले असतात. सागर त्यांच्याजवळ जातो. तोच सागरचा एक फ्रेंड म्हणतो, कोण होती रे ती, खूपच सुंदर होती. त्याच्या मित्राचं बोलणं ऐकून सागरला राग येतो. तो रागाने त्याच्याकडे पाहतो. तसा त्याचा मित्र विषय चेंज करतो. तोच वैभव सागरच्या कानात हळूच म्हणतो, सागर तू तिला पटवलं तरी चालेल, दोघे एकमेकांसोबत मस्त दिसतात तुम्ही आणि तुमच्या दोघांचा जोडा पण शोभून दिसेल. सागर वैभवला म्हणतो, अरे तिचं लग्न ठरलं आहे आणि सोड ना विषय. असंच गप्पा करून ते रूमला येतात.
रूमला येताच सागर आईला कॉल करतो आणि सांगतो, पार्सल मिळाले, स्वरा आली होती द्यायला. हम्म, मग बोलला की नाही स्वराशी? बोललो गं आई. बरं तू सांग कशी आहेस तू? मी मस्त बाळा, तू तुझी काळजी घे. बरं मी काय म्हणते सागर, तू इकडे येशील का? हो येईल ना आई, उद्या निघतो, असाही उद्या सॅटरडे आहे आणि आम्हाला सुट्टी असते. बरं मग येताना स्वराला पण सोबत घेऊन ये. सागर चिडून, आई आता तिला का सोबत आणू? ती तर तिच्या फ्रेंड्ससोबत आली आहे ना? हो अरे पण तिचे फ्रेंड्स अजून थांबणार आहेत आणि तिला यायला कोणी सोबत नव्हती, ती एकटीच येणार होती, पण मामांनी नाही सांगितले म्हणून ती तिथे थांबली आहे. प्लीज ना सागर, स्वराला घेऊन ये सोबत. बरं मातोश्री, येतो आम्ही सोबत. पण आई तू सांगितले म्हणून तिला सोबत आणेल मी हं. सागर एवढं ऐकतोस आईचं? हो गं आई, तू आहेस तशी स्वीटू. बरं स्वराला पण सांग मग कधी निघायचं ते, ती सामान पॅक करून ठेवेल तिचं. हो सांगतो. चल बाय, मी ठेवतो फोन. बरं बाय. सागर स्वराला फोन करून सांगतो, उद्या आपल्याला निघायचं आहे पुण्याला जायला, सामान पॅक करून रेडी राहशील. स्वरा पण हो म्हणते आणि फोन ठेवून सामान पॅक करायला घेते. दुसऱ्या दिवशी सागर आणि स्वरा रेल्वे स्टेशनला भेटतात. ट्रेन लेट असते म्हणून कंटाळून दोघे शांत बसलेले असतात. स्वराच्या पोटात तर कावडे ओरडत होते पण ती सागरमुळे शांत बसली होती. तोच सागर तिला म्हणतो, स्वरा चल काहीतरी खाऊन घेऊ. सागरचं बोलणं ऐकून स्वराला खूप आनंद झाला. याला कसं समजलं मला भूक लागली आहे ते? अकडू एवढा पण वाईट नाहीये. तिला विचारात बघून सागर तिच्यासमोर चुटकी वाजवतो आणि म्हणतो, कुठे हरवली? ती भानावर येत न काही नाही, चल जाऊया. ते दोघे जातात. दोघे पण वडापाव घेतात. खाऊन झाल्यावर प्लॅटफॉर्मला येतात. गाडी आलेली असते. ते दोघं त्यांच्या बर्थला जाऊन बसतात. त्यांची सीट समोरासमोरच असते पण स्वराच्या साईडला एक मुलगा येऊन बसतो आणि तो मुलगा स्वराला बघून ब्लँक होतो आणि एकटक तिच्याकडे पाहत असतो. तिच्या खूप जवळ बसला होता आणि मुद्दाम काही ना काही बहाणे करून तिला टच करत असतो. सागर मोबाईलमध्ये पाहत असल्यामुळे त्याचं लक्ष नसतं. तो मुलगा स्वराच्या एवढ्या जवळ सरकतो की त्याचा खांदा तिच्या खांद्याला टच होत होता. स्वरा त्याला म्हणते, ओ दादा तिकडे किती जागा आहे, थोडं सरका ना तिकडे. सागरचं लक्ष तिच्याकडे जातं तसा तो मुलगा थोड्या वेळासाठी बाजूला सरकतो पण काही वेळाने पुन्हा तेच चालू असतं. सागरचं लक्ष त्या मुलाकडेच असतं. सागर त्या मुलाला ओरडून म्हणतो, तुला कळत नाही का मगासपासून काय सुरू आहे तुझं? तो मुलगा पण सागरवर आवाज चढवून बोलतो, तुला काय प्रॉब्लेम आहे रे? ती गर्लफ्रेंड आहे का तुझी? सागर रागाच्या भरात बोलून जातो, हो आहे ती माझी गर्लफ्रेंड. आणि सागर स्वराचा हात पकडून त्याच्या सीटवर तिला बसवतो आणि तो तिच्या शेजारी बसतो. स्वरा तर सागरच्या अशा वागण्यामुळे पूर्ण शॉकमध्ये असते. स्वराला आज सागरचा नवीन चेहरा पाहायला मिळाला होता. खरं तर तिला आनंद झाला होता की आज पहिल्यांदा त्याने स्वराचा विचार केला होता. सागर स्वराला म्हणतो, आता ठीक आहे ना? स्वरा पण मान हलवून हो म्हणते. दोघं बसूनच होते. स्वराला खूप झोप येत होती. तिने सीटला मागे डोकं टेकवलं आणि ती झोपून गेली. तिला झोपलेलं बघून सागर पण झोपला. पण रात्री नकळत झोपमध्ये स्वरा सागरच्या खांद्यावर डोकं टेकवून झोपली. तिच्या स्पर्शाने त्याला जाग आली.
त्याला आवडत नव्हतं, पण तिला असं शांत झोपलेलं बघून त्याला पण तिला उठवावेसे वाटलं नाही. तो पण झोपला. नकळत त्याचा हात पण तिच्या शोल्डरवर गेला. स्वरा अजूनच सागरच्या जवळ आली. तिला एवढ्या जवळ बघून सागरला वेगळीच फिलिंग येत होती, पण आता तो काहीच करू शकत नव्हता. तो पण जास्त विचार न करता झोपून गेला. सकाळी सकाळी स्वराला जाग आली आणि ती उठायला लागली तर सागरने तिला घट्ट मिठी मारून घेतली होती. सागर झोपलेला होता. स्वरा त्याच्या निरागस चेहऱ्याकडे एकटक पाहत होती. ती हळू आवाजात बोलली, सागर तू नसतास तर त्या मुलाने, पण तू माझी खूप काळजी घेतली सागर. तिच्या आवाजाने त्याला जाग आली आणि तिला एवढ्या जवळ मिठीत बघून तो स्वतःला सावरत बाजूला झाला आणि नजर चुकवत तिला सॉरी म्हटला. त्याची उडालेली तारांबळ बघून स्वराला हसू आलं. ती हसून it's okay म्हटली तसं सागरला पण बरं वाटलं. स्वरा का हसते आहेस? असंच सागर. बरं पुढचं पुणे स्टेशन येईल, आपल्याला उतरायचं आहे. हो हो स्वरा मनातच विचार करत म्हणते, अकडू कुठला. तुझा स्वभाव नक्की कसा आहे सागर तुलाच माहिती. मला तर कधी कधी तू समजतच नाही सागर. आणि हसून ती बाहेर पाहते. स्वराचं तर लग्न ठरलं आहे, पण सागर आणि स्वराचं लग्न कसं होईल पाहण्यासाठी विसरू नका life marathi stories channel. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.